नमस्कार मंडळी, shravan सुरू झाला आहे. भरपूर लोक कांदा लसूण अजिबातच खात नाहीत, तर त्यांच्यासाठी स्पेशल अशी तरीवाली बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर सर्वप्रथम पॅनमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरा आणि हिंगाची फोडणी द्यायची आहे. जिरं मोहरी छान परतून घ्यायचं आहे. कच्चा वास जो असतो तो कचवटपणा निघून गेला पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्याचसोबत इथे मी आलं छान कापून घेतलं आहे बारीक. त्याचसोबत हिरवी मिरची घेतली आहे, यामुळे खूप छान टेस्ट येते. हे सुद्धा आपल्याला मस्त दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आल्याचा जो कचवटपणा आहे तो निघून गेला पाहिजे. त्यानंतर यामध्ये आपण बेसन ॲड करणार आहोत. इथे मी दोन चमचे बेसन ॲड केलं आहे. बेसनसुद्धा आपल्याला मस्त दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. बेसनाचा छान शिजलेला असा सुगंध यायला लागला की आपल्याला यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करायची आहे. डिरेक्टली कच्चा टोमॅटो मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचा आहे आणि ही प्युरी आपली जी बेसनाची पेस्ट आहे यामध्ये ॲड करायची आहे. टोमॅटोचा कचवटपणा निघून गेला की यामध्ये आपण आपले सर्व मसाले ॲड करणार आहोत. लाल तिखट, जिरेपूड, धनेपूड, मीठ, हळद, गरम मसाला हे सर्व मसाले ॲड करायचे आहेत. छान परतून घ्यायचे आहेत हे मसाले. त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत आणि एक उकळ येऊन घेणार आहोत, म्हणजे जो मसाल्यांचा कचवटपणा आहे तो सुद्धा निघून जाईल. आपली जी स्लरी आहे ती एकदम मस्त तयार होईल. त्यानंतर यामध्ये उकडून घेतलेले बटाटे ॲड करायचे आहेत. जर तुम्हाला आणखी झटपट बनवायचं असेल, अजिबातच टाईम नाही आहे, तर यावेळेस तुम्ही काय करू शकता, आधीपर्यंतची पूर्ण प्रोसिजर सेम करायची आहे आणि यामध्ये कच्चे बटाटे ॲड करायचे आहेत आणि दोन शिट्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपले जे बटाटे आहेत ते थोडे आपण मॅश करून घेणार आहोत, त्यामुळे आणखी एक ग्रेव्हीला थिकनेस येईल. बेसन ॲड केल्यामुळे अर्थातच आपली ग्रेव्ही एकदम थिक होणार आहे, पण आणखी छान थिकनेस येण्यासाठी आपण मस्त असे बटाटे जे आहेत ते मॅश करून घेणार आहोत. तुम्ही डिरेक्टली कच्च्या बटाट्यांसोबत सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. त्यानंतर मस्त भरपूर सारे कोथिंबीर टाकायची आहे, गार्निश करायचं आहे. दोन ते तीन मिनटं मस्त शिजवून घ्यायचं आहे आणि आपली मस्त अशी सात्विक बटाट्याची भाजी तयार आहे. ही रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा.